स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी विकास मिरगणे. आमदार महेंद्र थोरवेंनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, एकशे चव्वेचाळीस जो कलम आहे पर्यटनासंदर्भात तो लावू नये. आमदार साहेब तुम्ही करून दाखवा असा मी का म्हणतो, कारण तुमचंच प्रशासन आहे, तुमचंच मुख्यमंत्री आहे, तुमचाच पालकमंत्री आहे, तुमचाच खासदार आहे. त्यामुळे एकशे चव्वेचाळीस कलम लागू नये यासाठी जरी तुम्ही प्रयत्न करत असले तरी तुम्हीच या संदर्भामध्ये जे आवश्यक आहे ते पावलं उचलली गेली पाहिजे, कारण विधानसभेच्या निवडणुका जवळ आहे, त्यामुळे या दृष्टीने तुम्हाला निश्चित फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही नुसतं पत्र देऊन उपयोग नाही, त्या संदर्भात तुम्ही प्रांत कार्यालयाशी, तहसीलदारांशी किंवा वन विभाग असेल, ज्या संबंधित पर्यटन असेल या संदर्भात बैठक आयोजित करून जिथे जिथे ग्रामपंचायत असेल तिथे त्यांना सोबत घेऊन ज्या ठिकाणी पर्यटन असेल, जे धबधबे असेल त्या ठिकाणी तुम्ही त्याचं नियोजन करणं आवश्यक आहे. तुम्ही नुसतं पत्र देऊन चालणार नाही, तर करून दाखवा आमदार साहेब, कारण तुम्हीच आणलेले अधिकारी आहेत. कर्जत मतदारसंघात तुमच्याच पत्रावर आणलेले अधिकारी आहेत, त्यामध्ये अधिकाऱ्यांना तुम्हाला आहे त्या त्या अधिकाऱ्यांना तुमचं ऐकावंच लागेल आणि तुम्ही जनतेच्या हितासाठी करतायत. त्यामुळे एक पाऊल पुढे जाऊन तुम्ही हे निर्णय घेतला पाहिजे, या दृष्टीने ही महत्त्वाची भूमिका घेतली पाहिजे. या दृष्टीने जे जे योग्य ते तुम्हाला कर्जतकर प्रतिसाद देतील. हॉटेल व्यावसायिक जे आहेत, सागर शेळके सुद्धा अनेक वर्षांपासून या प्रश्नांवर लढतायत, मात्र प्रशासन केवळ दिखाऊपणा ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे तसं होताना दिसून येत नाही. केवळ सर्वसामान्यांची उपजीविका जर पर्यटनावर असेल तर आमदार म्हणून ही तुम्हाला काम करावं लागेल आणि ते त्यामुळे लोकांचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे, कारण कर्जत हा पूर्णपणे पर्यटनावर व्यावसायिक आपला आहे. शनिवार रविवार मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत आणि का कारण असं कर्जतचा आता सातबारा संपत आलेला आहे, अनेक ठिकाणी लोकांनी जागा विकलेली आहे, त्यामुळे दोन टक्के आता संपत आलेले आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे पर्यटनावर अनेक लोकांचे रिसॉर्ट आहेत, उपजीविका आहेत, धबधब्या ठिकाणी लोक जेवण देत आहेत. त्यामुळे चांगले जर सोलनपाडा ज्यावेळी धरण होतं त्यावेळेला दोन दोन लाख लोक यायचे होते, त्यावेळेला सुरेश लाडांनी पत्र घेऊन त्यावेळेला लाडांनी बंद केलं होतं. त्यामुळे आता लाडांनी बंद केलं असल्यामुळे त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही या संदर्भामध्ये तुम्हाला ही संधी आहे, कर्जतच्या नागरिकांची एक पूर्णपणे त्यांना मोठ्या प्रमाणात हा फायदा होऊ शकतो. त्यामुळे कर्जतच्या पर्यटन हे बंद करण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्ही या दृष्टीने पावलं आणि खबरदारी उचलले. जो पर्यटक आहे त्याला सांगण्याचं आपण काम करू, बाबा तिकडे जाऊ नको, सूचना बोर्ड लिहा की बाबा तिकडे पुढे धोका आहे, जाऊ नका असं सांगण्याचे बोर्ड वन खाते असेल, फॉरेस्ट पी डब्ल्यू डी लिहिण्याचं काम करू. मात्र जर एखादा माणूस जात असेल आणि इतरांचं नुकसान होत असेल हे चुकीचं आहे. एकाच्या व्यक्तीमुळे पूर्ण अख्खे कर्जत तालुक्याला, कर्जतच्या पर्यटनाला शिक्षा देण्याचं काम ते होत आहे ते चुकीच्या पद्धतीने. त्यामुळे आपण संबंधित ग्रामपंचायती किंवा अनेक फॉरेस्टचे लोक असतील, अनेक ठिकाणी जिथे महत्त्वाचे धबधबे आहेत, आम्ही म्हणत नाही पूर्णपणे सगळ्याच, जिथे आवश्यक असेल तिथे पूर्णपणे पोलीस बंदोबस्त, ग्रामपंचायत, कारण शेवटी कर्जतचा पर्यटन व्यवसाय हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे इथे लोकांना उपजीविके करण्यासाठी हाच महत्त्वाचा आहे, कारण चार महिन्यामध्ये लोक थोडेफार पैसे कमवतील आणि शनिवार रविवारी मोठ्या प्रमाणात जे आहे येत असतात, पर्यटक येत असतात. प्रत्येक घरामध्ये पाच पाच दहा दहा हजार रुपये जर उत्पन्न मिळालं तर महिन्याला वीस चाळीस हजार रुपये त्यांना सहज उत्पन्न मिळू शकतं. कारण अनेक लोक दुकानं का म्हणजे भाकरी देत आहेत, कपडे चेंज करण्यासाठी दहा रुपये घेत आहेत, पूर्णपणे सगळं चहा असेल, कॉफी असेल, यांना देण्याची सगळी व्यवस्था जी आहे तिथले कर्जतकर जे करत असतात. त्यामुळे आपण जर महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितला तर आमदार साहेब तुम्ही हे करून दाखवलं पाहिजे. तर तुम्हाला आम्ही म्हणू आमदार साहेब तुम्ही करून दाखवलेलं आहे. कर्जतच्या पर्यटनासाठी एक पाऊल पुढे आमदार करताना दिसून येईल. त्यामुळे त्याची पूर्ण खबरदारी घेण्याचं काम तुम्ही केलं गेलं पाहिजे. खरं तर पर्यटनावर खूप मोठ्या दृष्टीने, कारण आता कर्जतचे रस्ते जे आहेत आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेले आहेत, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपल्याला जर बघितले अनेक रस्ते सुद्धा चांगले झाले, त्यामुळे कुठेही पर्यटकाला जो आहे ते खड्डे होताना दिसणार नाहीत, कारण आताच रस्ते केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जे गाव ग्रामीण पातळीपर्यंत रस्ते गेलेले यामुळे आमदारांना ही चांगली संधी आहे. त्यामुळे आमदार साहेब तुम्ही करून दाखवा आणि पर्यटनाला एक व्यवसायाला तेजीत आणण्याचा प्रयत्न तुम्ही करूया असं म्हणायला आमचा पूर्ण पाठिंबा कर्जतकरांचा आहे. या तुम्ही जर करून दाखवलं, आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.